काल ना आमच्याकडे सात वाजता पाहुणे आले आणि लगेचच त्यांना नऊ वाजता जायचं होतं, कारण त्यांचं रिझर्वेशन झालेलं होतं. मग काय करायचं, त्यांना तर जेवून जायचं होतं. तर मग अगदी झटकीपट चिकन पुलावचा बेत केला. आमचे हे गेले चिकन आणायला आणि मी इथे मसाला तयार करून घेतला. सर्व प्रकारचे खडे मसाले, आलं, लसूण, टोमॅटो, कांदा, पुदिना आणि कोथिंबीर घालून वाटण तयार करून घेतलं. एक किलो कोलम तांदूळही काढून घेतले. एक किलोची chicken biryani करायची होती. एक किलो कोलम तांदूळासाठी एक किलो चिकन हे घेऊन आले. चिकन स्वच्छ धुवून घेतलं, कढईमध्ये घातलं, त्यामध्ये चवीनुसार हळद, मीठ आणि लिंबाचा रस पिळून घेतला. व्यवस्थित सगळं मिक्स करून चिकन फक्त दोन तीन मिनटं म्हणजे हळद मीठ चिकनला चांगल्या पद्धतीने लागल्या जातं, मुरल्या जातं त्यामध्ये. तर चिकन वाफळायला ठेवले तोपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि तांदळालाही तेल आणि लिंबाचा रस लावून घेतलाय. आता हे झाली आपली सगळी तयारी. चिकन देखील तीन मिनिटात चांगलं वाफळलंय. बघू शकता चिकनचे पीस छान असे पिवळे दिसत आहेत. आणि आता आपण चिकन पुलाव करायला घेऊया. त्यासाठी मोठं कुकर घेतलं, त्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल घातलं. तेल गरम झाल्यावर दोन मोठे कांदे बारीक चिरून घातले. कांदा चांगला सोनेरी रंगावर आला की लगेचच लाल तिखट घालायचं यामध्ये चवीनुसार. लाल तिखट चांगलं परतून घेतलं की तयार केलेलं वाटण घालायचंय आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचंय. अगदी झटपट होणारा हा चिकन पुलाव आहे, पण चवीला एक नंबर लागतो. मसाल्याने चांगलं तेल सोडलं की यामध्ये चिकन घालायचंय. त्याचबरोबर एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ही रेसिपी झटपट करायची आहे त्यासाठी. आणि लगेचच चिकन मसाल्यासोबत मिक्स करून घेतल्यावर तांदूळ घालायचेत आणि तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचे, मीठ घालायचे चवीनुसार. शेवटी परत थोडासा लिंबाचा रस, तेल किंवा तूप घालू शकता आणि केवडा इसेन्स घालायचा एक चमचा. मोठ्या आचेवर एक शिट्टी आणि मंद आचेवर दहा मिनिटं पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि चिकन पुलाव तयार. धन्यवाद.